माझी लाडकी बहीण योजनेचे 4500 रुपये आल्यानंतर परत पुन्हा आणखी 3000 रुपये या ठिकाणी आलेले आहेत. सर्व महिलांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. तर हे जे पैसे आहेत कुणाकुणाला आलेले आहेत आणि कुणाला येणार आहेत आणि कुणाला नाही येणार आणि ज्याला आले नाहीत त्यांनी काय करायचं आहे हे संपूर्ण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता पहा, ज्या महिलांना 3000 रुपये स्टार्टिंगला मिळाले आहेत, त्यानंतर 1500 रुपये मिळाले आहेत, त्यानंतर आणखीन 3000 रुपये हे पण या ठिकाणी जे आहे 5 तारखेला या ठिकाणी मिळालेले आहेत. आता ज्या महिलांना सुरुवातीला एकही रुपये मिळाला नाही त्यांना जे 4500 रुपये मिळाले होते, आता त्यानंतर जे आहे हे 5 तारखेला आणखीन यांना जे आहे 3000 रुपये या ठिकाणी जे आहे मिळालेले आहेत. तुम्हाला मी प्रूफसाठी स्क्रीनवर मेसेज दाखवतोय, पहा 5 तारखेला हे जे आहे 3000 रुपये या ठिकाणी जे आहे क्रेडिट झालेले आहेत. आता हे पैसे कुणाला मिळणार नाहीत हे पाहूया. आता ज्या महिलेने ऑगस्ट महिन्यानंतर म्हणजे सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला असेल त्यांना हे पैसे मिळणार नाहीत. ज्या महिलेने ऑगस्टमध्ये फॉर्म भरला असेल त्यांना 4500 रुपये स्टार्टिंगचे आणि हे जे 3000 रुपये टोटल असे मिळून 7000 रुपये एकूण या ठिकाणी मिळालेले आहेत. आता पहा, ज्या महिलांचा फॉर्म सक्सेस झाला आहे, ज्यांना आधीपासून 3000 रुपये मिळाले आहेत, त्यानंतर 1500 रुपये मिळाले आहेत, ज्यांना आधी 4500 रुपये मिळाले आहेत आणि नंतर जे 3000 रुपये आहेत ते मिळाले नाहीत, किंवा एखाद्या महिलेला एकही रुपये आतापर्यंत मिळाला नाही त्याचा फॉर्म सक्सेस असून, तर अशा महिलांनी काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगतोय. स्क्रीनवर मी तुम्हाला एक नंबर देतोय, त्यावर सिंपल तुम्हाला कॉल करायचा आहे. तुमची जे डिटेल विचारले जाईल, व्यवस्थित तुमची डिटेल सांगायची आहे. त्यानंतर तुमचा पत्ता विचारला जाईल, नगरपालिका विचारली जाईल, तुम्हाला व्यवस्थित ती जे आहे डिटेल सांगायची आहे. नेमकं तुमचे पैसे जे आहे कशामुळे अडकले आहेत आणि कशामुळे तुम्हाला जे पैसे आले नाहीत हे तुमचे सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल.